नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण गवारीच्या शेंगांची आमटी करणार आहोत. यासाठी मी या गावरान गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या दोनशे ग्रॅम शेंगा आहेत. या शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा मी स्वच्छ धुवून घेते. दोन वेळा या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. या शेंगा दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम पण झालेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. फोडणीसाठी मोहरी टाकत आहे, जिरे टाकत आहे, मेथीचे चार दाणेसुद्धा टाकत आहे. फोडणी चांगली तडतडलेली आहे. आता कढीपत्त्याची चार पानं टाकत आहे. कढीपत्तासुद्धा तडतडलेला आहे. बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा टाकल्यामुळं आपल्या भाजीला, आपल्या या आमटीला चव चांगली येते. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतलेला आहे. त्याच्यामध्ये ठेचलेलं आलं लसूण टाकत आहे. आलं लसूणसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. आलं लसूण टाकल्यामुळं आपल्या आमटीला चांगली चव येते. आलं लसूणसुद्धा चांगलं परतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये सुकलेल्या खोबऱ्याचा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हे खोबरं मी भाजलेलं नाही आहे, ते असं कच्चंच टाकत आहे. खोबरं कच्चं असल्यामुळं ते व्यवस्थित परतून घ्यायचं. दोन तीन मिनिट परतायचं, कारण खोबऱ्याचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे. खोबरं चांगलं खरपूस तळलं गेलं पाहिजे. खोबरं चांगलं खरपूस तळलेलं आहे. आता या सर्व फोडणीमध्ये मी आपण जी धुवून घेतलेली गवार होती ती गवार टाकत आहे. ही गवार मी कच्चीच घेतलेली आहे. काही काही जण गवार अगोदर भाजून घेतात, मी तशी भाजून घेतलेली नाही आहे. फक्त दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ही गवारसुद्धा चांगली परतू द्यायची. गवारीमधला जो कच्चेपणा आहे तो सगळा जाईपर्यंत गवार पूर्णपणे व्यवस्थित अशी परतून घ्यायची, म्हणजे आपल्या आमटीला चांगली चव येते. गवार चांगली परतलेली आहे. सर्वात प्रथम चवीसाठी मीठ टाकायचं आणि एकदा गवार व्यवस्थित परतून घ्यायची. एक दोन तीन मिनिट असेच गवार चांगली परतून घ्यायची.
गवार चांगली परतली आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, धणे जिऱ्याची पावडर पाऊण चमचा, साठवणुकीचा मसाला एक चमचा. याच्यामध्ये सर्व गरम मसाले आहेत. सर्व मसाले मी व्यवस्थित हलवून एकजीव करून घेते. गवार चांगली परतली आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे कोमट पाणी टाकायचं. आणि तीन चार मिनिट ही गवार चांगली शिजू द्यायची. आमटी आता उकळायला लागलेली आहे. आमटी चांगली उकळली की त्याच्यामध्ये अर्ध वाटी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, त्यामुळं आमटी मिळून येते. आमटी चांगली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीरीने आमटीला एक प्रकारचा चांगला स्वाद येतो. आमटी पूर्णपणे शिजलेली आहे. आता ही आमटी मी काढून घेत आहे. अतिशय कमी साहित्यात केलेली गवारीची आमटी अतिशय चवदार लागते. ही आमटी भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतो. तुम्ही या पद्धतीने एकदा अवश्य करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.